अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघात तिकिटासाठी जोरदार चुरस. अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघात यंदा अनुसूचित जाती महिला हे आरक्षण पडल्यानं राजकीय हालचालींना मोठा वेग आला. या मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी विविध राजकीय पक्षातील इच्छुकांमध्ये मोठी चुरस निर्माण झाली. सध्या गाठीभेटी, बैठका आणि राजकीय हालचाली जोरात सुरू आहेत. या मतदारसंघात सध्या विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची विकास कामं मार्गी लागली. रस्ते, पाणीपुरवठा, वीज, आरोग्य व अन्य मूलभूत सुविधांच्या कामांमुळे मतदारसंघात विकासाचा आलेख उंचावल्याचं दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीच्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक नेत्यांनी जोरदार प्रयत्न सुरू केले. महायुतीकडून हेरवाडच्या लोकनियुक्त सरपंच रेखा जाधव, अब्दुल्लाटमधून देवेंद्र कांबळे यांच्या पत्नी वर्षा कांबळे, वर्षा भाऊसाहेब कदम, स्वाती मधाळे यांची नावं चर्चेत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून या मतदारसंघात सक्षम व जिंकण्याची क्षमता असलेल्या उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. सामाजिक कार्य, महिला सबलीकरण, स्थानिक पातळीवर लोकप्रियतेचा आढावा घेत उमेदवार निश्चित करण्याच्या दृष्टीनं पक्ष पातळीवर हालचाली वाढल्यात. अब्दुललाट येथील पंचायत समितीच्या माजी सभापती अश्विनी कांबळे, जयश्री आवळे, माया कुरणे यांची नावं चर्चेत आहेत. अनुसूचित जाती महिला आरक्षण असल्यानं स्थानिक नेतृत्वाला संधी मिळावी असा सूर दोन्ही आघाड्यांमध्ये ऐकू येतोय. जरी अद्याप जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झालेली नसली तरी संभाव्य उमेदवारांनी आतापासूनच प्रचाराची अप्रत्यक्ष तयारी सुरू केली. विविध सामाजिक कार्यक्रमांना उपस्थित मतदारांशी संवाद, विकास कामांचा लेखाजोखा मांडण्यावर भर दिला जातो. एकूणच अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघात यंदाची निवडणूक चुरशीची ठरण्याची स्पष्ट चिन्ह दिसत आहे. अंतिमतः कोणाच्या गळ्यात उमेदवाराची माळ पडते याकडे सर्वांचं लक्ष आहे. आगामी काळात आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर या मतदारसंघातील राजकीय चित्र अधिक स्पष्ट होण्याची शक्यता.